ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत मिनी सरस प्रदर्शन दोन हजार पंचवीस, विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन आणि विक्री, ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांच्या कर्तृत्वाचे आणि कौशल्याचे आणि उत्पादित मालाचे प्रदर्शन आणि विक्री, खाद्यपदार्थ, मसाले, ग्रामीण कलाकुसर, कोल्हापुरी ठसका, कोल्हापुरी साज यासह बरंच काही. दिनांक सहा ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच भेट द्या. स्थळ कागलकर हाऊस परिसर, जिल्हा परिषद नागाळ पार्क, कोल्हापूर.
कार्यालयीन कामकाजात गतिमानता आणून चांगले वातावरण निर्माण करा – जिल्हाधिकारी अमोल येडगे. शासनाच्या योजना तसेच जनतेच्या हिताचे घेण्यात आलेले निर्णय, शासकीय लाभ गाव पातळीपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी कार्यालयातील कामकाजात गतिमानता आणत चांगले वातावरण निर्माण करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. ते जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात झालेल्या बैठकीत बोलत होते. नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हास्तरावरील यंत्रणेची बैठक घेऊन पुढील शंभर दिवसांचे नियोजन करण्याबाबतच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हास्तरावर सर्व अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व मुख्याधिकारी यांची याबाबत बैठक घेतली. यावेळी बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त महापालिका आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह जिल्हास्तरावरील सर्व विभागप्रमुख प्रत्यक्ष उपस्थित होते. यासोबतच तालुकास्तरावरून संबंधित उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नगरपालिकेचे मुख्याधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पुढील शंभर दिवसांचा आराखडा तयार केला जात आहे. या आराखड्यात लोककेंद्रित योजना, तंत्रज्ञानाच्या उपयोगाने सहजतेने नागरिकांना लाभ मिळवून देणाऱ्या योजना, राज्याला प्रगतीच्या शिखरावर नेणारी कामगिरी यात कोल्हापूर जिल्ह्यातून चांगला सहभाग असावा, असे निर्देश देत पुढील शंभर दिवसांच्या आराखड्यातून प्रत्येक विभागांनी ठोस कामगिरी करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अधिकाऱ्यांना सात कलमी कृती कार्यक्रम सविस्तर सांगितले. याबाबतचा आढावा व अहवाल पंधरा एप्रिलपूर्वी घेण्यात येणार आहे. यासोबतच प्रत्येक शासकीय कार्यालयात येणाऱ्या शुक्रवारपासून दोन तास स्वच्छतेसाठी या उपक्रमाअंतर्गत शुक्रवारी सायंकाळी एक तास कार्यालयीन स्वच्छतेसाठी देण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक सोमवारी सकाळी एक तास कार्यालय परिसरातील स्वच्छतेसाठी देण्यात येणार आहे. यासाठी शासकीय कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी यांनी स्वतः या स्वच्छता उपक्रमात सहभाग नोंदवून हा उपक्रम यशस्वी करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व विभागांना दिल्या. याचबरोबर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये प्लास्टिक वापर कमी करून तो पूर्ण बंद करण्यासाठी नियोजन करण्याच्याही सूचना यावेळी त्यांनी दिल्या. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.